Hello friends, welcome back to my another vlog. आणि आजचा व्लॉग स्पेशल आहे की आमचं वादन होणार आहे कन्नड येथे आणि आम्ही सगळेजण बसने जाणार आहोत. तर खूप धमाल मस्ती होणार आहे आजच्या व्लॉगमध्ये, तर स्टे ट्यून राहा. आता इथून पहिले निघूया, कारण आता तर सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला आहे. आम्हाला निघायचं होतं 7 वाजता, 8:30 झाले. दरवेळेस सारखं पोस्टपोंडच होता आमचा टाइम. आता आम्ही ऑटो बुक केला कारण की स्कूटीवरती जाणं पॉसिबल नाही आहे, तर ऑटोमध्ये जाऊया आणि आपल्यासोबत कोणतरी आहे एक स्पेशल गेस्ट.
Thank you दीदी.
Bye bye.
हा ठीक आहे,
आम्ही आता निघालोय, खूप एक्सायटेड आहे मनापासून.
ठीक आहे. गाईज, मी खूप म्हणजे खूप मिस केलं माहिती का ह्यांना सगळ्यांना.
आणि मॅडम पुण्यावरून आल्या आहेत, ते पण किती वाजता ठरवलं तिने? 8 वाजता ठरवलं, 9 वाजता बसमध्ये बसली आणि रात्री 3 वाजता माझ्या घराच्या बाहेर आली.
दरवाजा ठोठवला डायरेक्ट चोरासारखं आहे बाई, घरामध्ये घे ना.
आणि मी डायरेक्ट फुल झोपेमध्ये आणि ही किती दारुकड
लगेच ती कोयता गँग कशी असते, डायरेक्ट चोरी चुप्पे सगळं करते तशी इथे दादा चोरी चुप्पे सगळं करते. मला कसं आणले काय त्यांनी एक काय 5 मिनिटं आमचा गेस्ट येतोय गाईज आता क्यूटसा
तो आमचा हिरो अजून नाही आली. बस पाण्यात.
एक मिनिट पाण्यात बसत ती गर्ल मागाचा कुर्ता माझा हा चल बाब मधून घेतला मी.
बरं, ती छत्री जाय ओढून बंद कर.
वैशू रात
Welcome back to
नाही बरबादी वर्ल्ड.
मोरया
अरे वा सुशील भैया, तुम्हारी तुम्हारी याद निकाल रहे.
खाली बघ,
पच पाणी तरी आम्ही चालले काही.
पचा पाणी. अगं इथं तर डायरेक्ट नदी चालली.
गाईस तुम्ही प्लीज आमच्याकडनं आमचं भरलंय पुढे
अरे माझा शूज भरला. अगं छत्री कुठे चालली?
गेलं
गेलं.
गाईस, आमच्या इथे पूर आलाय, पूर पूर डायरेक्ट.
डोले. गाईज लुक, आम्ही बसमध्ये बसलोय. खूप पाऊस आहे बाबा, भिजले. माझे शूज तर पूर्ण ओले झाले.
तू पाणी आणलंस का?
Hi guys, sorry for the delay. हा व्लॉग खूप आधीचा आहे आणि मी आत्ता अपलोड करते आहे. यामागे काही रिझनसुद्धा आहे, तर मी तुम्हाला डेफिनेटली शेअर करणार आहे लवकरच. तर स्टे ट्यून राहा आणि थोड्या दिवसांनी मी नक्की शेअर करणार आहे. तर हा व्लॉग खूप मजेदार आहे. आमच्या ढोल पथकातली मजा मस्ती आहे, ट्रॅव्हलिंग आहे. तर तुम्ही पूर्ण हा व्लॉग बघा आणि कमेंटमध्ये मला कळवासुद्धा.
फोटो काढलं होतं मी माझ्या एक्सने फोटो काढला होता
एक सोबत. आता घाट आलाय.
Ashwini's Barbad World subscribe, subscribe, subscribe.
Subscribe to my YouTube channel. My my यो नाही.
हा, her YouTube channel. Guys, subscribe her YouTube channel.
Guys, आता गर्ल्स रेडी होतोय, कारण की आलं आहे 10 मिनिटात आमचं डेस्टिनेशन. हे बघा, एक मेकअप करतोय आणि एक स्किन केअर करतोय.
स्किन केअर नाही गाईज, मला ना गाईज असे पिंपल येऊन राहिलं ना गाईज, म्हणून ते लावून राहिले ना गाईज.
पावडर द्या रे, पावडर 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 द्या मला, पावडर थोडं तोंडाला लावा. गाईज, आम्ही पोहोचलोय जिथे आम्हाला वाजवायचे वादन. चला गर्ल्स, गर्ल्स तर पुन्हा रेडी आहे.
गाईज, मिक्सर घ्यायचं असेल तर घेऊन द्या, स्वस्तात मस्त.
अरे कोणीच नाही धाक. चला आपण. तू ते मागचं इंजिन आहे का? ए, तू ते मागचं इंजिन आहे का? रिकामा रिकामा इंजिन.
झेंडा हिरवा काढायचा, हिरवा लावायचा.
हा. स्नॅप ना जरा. आपके हवाले. माझा चेहरा बघून घ्या. मी फक्त अर्धा तासातच ढोल सोडून दिला चक्कर आल्यामुळे. वादन झालंय.
पोस्ट वादन सीन्स.
आ, पागल पोरी.
करा डान्स.
चला मध्ये
माझी जागा कोणती? मला तीच पाहिजे. आफ्टर वादन चेहरे बघा.
आता तर काय नाही, दाळबट्टी दिली.
वादन एवढं भारी झालं, वादन एक नंबर झालं. काय
अगे
अशी मजा आयुष्यात कधी नाही आली, खरं सांगायला गेलं तर. एवढी मजा जी आमच्या कमरेची जे
सगळे जिवंत आहे ती मोराच्या चिंतामणी.
कोणी हो, कोण जीवन.
एवढं तर कळालं मी माझ्या कमरेतले चोर आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
गाईज बघा, मी खूप खुश आहे. मला टिपरू हरवून गेलं, विसर्जनच्या दिवशी फायनली भेटला.
तुझा आहे का तो?
हे माझी बॅग आहे का निळ्या कलरची कोणाकडं?
तुझं काय म्हणणं आहे? कसं झालं आजचं?
बढिया, एकदम बढिया.
कोण राहिला अजून बोलायचं?
बसती का पटकन? तुझ्यासाठी थांबली बाळा.
कट्टी.
कठीण आहे यार. हे बघ यार, हाताचं लवकर लागतो. बिलकुल लाईक नका जायच्या व्लॉगला because
हे बघा, ही म्हातारी, ही पण एक म्हातारी कशी चालते, ठुमक ठुमक. गाईज, आता आम्ही आलो आहे एका हॉटेलमध्ये. आम्हाला इथे जेवण आहे. लिटरली मी अर्धा पाऊण तासातच ढोल सोडून दिला होता, कारण की ते ढोल घेऊन आम्ही 4-5 किलोमीटर चाललो असेल ना. अरे लय आणि लय खड्डे, लय पाणी, माझ्याकडून झालंच नाही. आणि मला ना छोटे छोटे असे चक्कर आल्यासारखं झालं होतं. मग मी डायरेक्ट दिलं, सोडून दिलं. तर चला, डाळबट्टी.
हे डाळबट्टी नसली पाहिजे यार.
नाही नाही, एवढ्या छान हॉटेलमध्ये डाळबट्टी नाही.
मला बट्ट्या मला बट्ट्या चुरता येत नाही.
नाही भेटणार. चांगलं आहे, मस्त हॉटेल आहे.
ऐक ना, जर डाळबट्टी असेल तर मला बट्ट्या चुरून दे. कारण मला
तुला नाही येत चुरता? ठीक आहे, मी देते. लहान बाळ आहे आमच्या ग्रुपमधले. आम्हाला त्या गाडीत बसायचं, त्या गाडीत बसायचं. का भारी गाडी आहे ती. हे बघा.
ऐका ना, मी चटणी का लागते? त्याने फिरवलं किती वेळेस चांगली आहे का? आई शपथ, तेवढ्या वेळेस नाही का मी जेवायला घेतलं होतं नावाची स्टोरी नाचत होता ना तू.
गाईज, ही बघा.
डायरेक्ट मजा बघतोय. चार घास जास्त गेला ग.
आणि ही, अरे भाई साहब.
टाकले मला खाती.
अरे सॉरी, तुझं स्नॅप चालू होतं, सॉरी यार. हे बघा, काय काय खा. हे दोन माझे आहे ना.
फक्त उद्या टाइम माहिती आहे ना सगळ्यांना?
हो.
किती? सचिन, 11. 11ला म्हणजे आपण शार्प 11ला यायचं आहे. ते आपल्या बाजूलाच आहे, एवढं लांब नाही. फक्त 2 घंट्याचा कार्यक्रम. 11ला याच्यासाठी यायचं आहे आपल्याला. ते फेटे बांधणार हं? आणि ते काय दोन स्टार येणार आहे वाटतं तिथं. हा? ते माहित नाही, सस्पेंड ठेवलं.
संजय राठी.
हा?
संजू राठोड म्हणजे कोण ते?
सुदगिरणी आपली दर्गाची त्याच्या समोर.
तुला घेऊ का? सबस्क्राईब कर म्हणा.
फक्त नक्की सगळे हा म्हणजे सोबतच आहे आता आपण.
कसं वाटलं?
खूप छान गाईज. जेवण केलं तर मग सगळं टेन्शन चाललं गेलं. खूप छान वाटलं गाईज. आमचं मन तृप्त होऊन गेलं, आत्मा तृप्त होऊन गेला.
एक
बस सोने की देर गाईज.
उद्या भेटणार आहे आपण, चला.
येस, उद्या भेटणार गाईज. उद्या पण या. Stay tuned.
Stay tuned.
Stay tuned guys.
Stay tuned guys. चलो, let's go.
हा, भंडारा असेल उद्या.
फुटेज खाल्ला, फुटेज.
रसमलाई खाऊन बघा कशी झोपली.
रसमलाई चढली. आता नाचू लागली, आता झोपली माहितीये का?
गाईज, आम्ही आता कुठे आलोय?
कर्णपुरेमध्ये. काही विचार करा, आमचं आज वादन होतं, आता आम्ही पोहोचलोय.
गाईज, मला Ashwini World मला खुळखुळा घेऊन देणार आहे, जो की मला खूप आवडतो गाईज.
ओके.
सो मी तुझी खूप आभारी आहे. तिला सबस्क्राईब करा.
ठीक आहे, तुला खुळखुळा भेटून जाईल.
Thank you यार, you are so sweet.
Thank you. अरे, लाइटिंग वाला फुगा भारी यार.
नाही नाही, मला खुळखुळाच आवडतो.
भाई साहब, आज पहिल्या दिवशी एवढी गर्दी.
तिथे कर्णापुरामध्ये पण आलो.
किती एनर्जी.
गाईज, आम्ही फक्त हिच्यासाठी, हिच्यासाठी फक्त.
हिच्यासाठी, कारण की ह्या मॅडमला उद्या जायचं पुण्याला, त्याच्यामुळे आम्ही तडफड करून आलोय आज. आणि एकच राईड चालू आहे, बाकी सगळ्या बंद आहे.
गाईज, माझा जीव थकलाय असं मी डायरेक्ट झोपी गेले असं.
बाप, खूप जीव थकलेला आहे आज डायरेक्ट खूप. तरी पण हिच्यासाठी आम्ही इशूसाठी आलेलो आहे.
आणि ती पोरगी बघा कशी पुढे पुढे पळू लागली.
तिला फक्त ब्रेक डान्स आणि ती तिसरी कुठे आहे? चौथी दोघी कुठे आहे?
गाईस, तर तिथे
यार, हा शॉपिंग करताय, मध्येच थांबून जाता, हरवून गेलो तर.
भरलाय.
काय 100ला आहे?
दोन का?
दोन का एक?
ही वा भैया, ये कितने के?
भैया, देख लो ना. काय त्यांच्याकडे कॅश कॅश आहे फक्त, ऑनलाईन नाही म्हण ना. कर दो ना भैया.
भैया, भैया, प्लीज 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 भैया.
आम्ही बसतोय ब्रेक डान्स मध्ये. कुठे मजा येणार.
घाम आलाय पूर्ण, घाम आलाय गाईस तिला पूर्ण. इकडे बघ, ए वैशू.
ये.
डिगडांग डिगडांग डुंग डुंग. कसं वाटलं? काही नाही झालं, काही नाही झालं, नको जाऊ दे.
आम्हाला दे बाई. ईश्वर याच्यात बसलेली गाईज.
गाईज, मी तर केलं.
पडली असते आमच्या डोक्यात.
निघाला असता काहीच मला डायरेक्ट बाहेर.
बाई, अगं.
बघा तर खरी, त्याच्यात तोरे माय.
तोंडावर आपटायचे काम आहे ते. बाई, बिचारी भूमी ग आजार. जाऊ दे, आपण शॉपिंगच करू भूमी. हे आपल्या बसकी नाहीये. काय झालं?
अरे, एक मुलगी होती आणि एक कपल होतं भाई. ती अशी भिवू लागली आणि मी तिच्या साईडलाच बसलेली, मला काहीच फरक पडत नाही. ते एवढं वरी नाही मी तुम्हाला दिसले?
नाही.
त्या साईडला बसलेली होती.
नाही दिसली. घेतलं आणि तुटलं. नाही, कर्णपुरच घेतलं एक फॅन आणि तिने सोडून घरी जाऊन तर पण नाही टिकलं ते. अगं, आता बस ना.
बघ बघ.
नाव काय?
सँडी.
सँडी, सँडी क्यूट आहे रे यार. माझी पण कॅट होती.
सँडू.
ए सँडू.
माझं बाबू ग, माझं बाबलं. शनू दीदी आहे.
सगळ्यांकडे अगं खूप शांत आहे ग खरंच, तडतडी नाहीये. ए क्युटी. आता ह्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलं, thank you. चला, आता हे कॅटला तुम्ही बघू शकता व्लॉग मध्ये, लवकरच व्लॉग येणार. बाय. तिचं नाव आहे सँडी.
Bye bye guys.
Bye guys.
Bye.
Bye.
Bye bye. Guys, नाक बघा किती क्यूट.